ड्रग्ज प्रकरणातील आरोपीला उमेदवारी दिली याच्यावरून काँग्रेसनं टीका केलेली आहे. ड्रग्ज प्रकरणातील आरोपी आता लोकप्रतिनिधी होणार का असा प्रश्न विजय वडेट्टीवार यांनी विचारलाय. महायुतीची वॉशिंग मशीन तर कमालच करते असं टीकास्त्र वडेट्टीवार यांनी सोडलंय. गुन्हेगार पकडायचे की सरकारला उमेदवार द्यायचे असा प्रश्न पोलिसांना असेल अशी ही खोचक टीका वडेट्टीवार यांनी केली. या संदर्भातली एक्सपोस्ट आपण बघूयात त्यांची. काँग्रेसचे ते विजय वडेट्टीवार म्हणतात, ड्रग्ज प्रकरणातील आरोपी आता लोकप्रतिनिधी होणार, महायुती सरकारची वॉशिंग मशीन तर कमालच करते. पहिले भ्रष्ट लोकांना पवित्र करत होते, आता तर ड्रग्ज प्रकरणात तीन महिने तुरुंगात गेलेली व्यक्ती थेट भाजपकडून उमेदवार. ज्या पोलिसांनी हा विनोद गंगणे पकडला असेल त्यांच्याच मनात प्रश्न निर्माण झाला असेल, आम्ही गुन्हेगार पकडायचे की सरकारला उमेदवार मिळवून द्यायचे. यापुढे ड्रग्ज, चोरी, दरोडा अशा प्रकरणात कारवाई करताना पोलीस दहा वेळा विचार करतील, कारण गृहमंत्री त्याला क्लीन चिट देऊन थेट पक्षात प्रवेश देतील, तिकीट देतील आणि नेता बनवतील. कदाचित यापुढे गृह विभाग असेच गुन्हेगार शोधण्यासाठी विशेष अभियान राबवून भाजपला उमेदवार शोधून देण्याचं राष्ट्रकार्य करेल काय असा प्रश्न सर्वसामान्यांना पडला तर नवल वाटू नये. ही टीका काँग्रेसच्या विजय वडेट्टीवार यांनी केलेली आहे. ड्रग्ज प्रकरणातला आरोपी जो जामिनावर सध्या बाहेर आहे त्याला भाजपकडून थेट नगराध्यक्षपदासाठीची उमेदवारी दिली गेलेली आहे. विनोद गंगणे असं या आरोपीचं नाव आहे ज्याला भाजपनं थेट नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी दिली आहे. खरं तर पक्षश्रेष्ठींकडून महंत इच्छागिरी गगनगिरी महाराजांना उमेदवारी द्या अशा सूचना होत्या, मात्र तो आदेश डावलून आमदार राणा पाटील यांनी आणि जिल्ह्यातील इतर नेत्यांनी सुद्धा विनोद गंगणेला उमेदवारी दिली आहे. त्याच्यामुळे आता मोठी टीका होतीये. काँग्रेसकडून या सगळ्या गोष्टींवर टीका करण्यात आली आहे. विजय वडेट्टीवार यांनी अगदी खोचक टीका केलेली आहे. माजी नगरसेवक नागनाथ भाऊ भांजी सध्या आपल्याशी जोडले गेलेले आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. आता आपण बघतोय की थेट जामिनावर आरोपी बाहेर आहे, ड्रग्ज प्रकरणातला आरोपी आहे आणि त्याला भाजपनं अशा पद्धतीनं थेट उमेदवारी दिलेली आहे. काँग्रेसकडून याच्यावर जोरदार टीका केली जाते. वडेट्टीवार तर म्हणतात की उमेदवार हे शोधून देण्याचं काम आहे, म्हणजे पोलिसांनी आरोपीला पकडायचं की भाजपला उमेदवार शोधून द्यायचे असं म्हणतात वडेट्टीवार.
वास्तविक पाहता तुळजापूर हे महाराष्ट्रातील महाराष्ट्राचे कुलस्वामिनी कुलदैवत आहे.
हॅलो,
जी बोला.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी कुलदैवत असलेले हे तुळजापूर शहर आहे. या तुळजापूर शहरामध्ये जो होणारा जो नगर म्हणजे नगराध्यक्ष आहे तो स्वच्छ प्रतिमेचा आणि चांगले प्रतिमेचा असावा की जो की या ड्रग प्रकरणामध्ये जेलमध्ये जाऊन आलेला किंवा त्याच्यावरती आरोप असलेला आणि अनेक भ्रष्टाचाराचे आरोप असलेला नगराध्यक्ष या नगरासाठी नसावा आणि स्वच्छ प्रतिमेचा असावा.
हम्म हम्म
आणि महंत इच्छागिरी बाबा यांच्या नावासाठी आम्ही महाविकास आघाडी जी आहे तुळजापूर शहरातील, म्हणजे त्याचे पाच घटक पक्ष आहे, या सर्वांनी महंत इच्छागिरी बाबांच्या नावाला सुद्धा अनुकूलता दर्शवलेली होती.
हम्म
तरी पण या ज्या बीजेपीचे पक्ष आहे या पक्षानं अतिशय कलंकित असलेल्या माणसालाच तुळजापूर शहरातील नगराध्यक्ष पदासाठी एबी फॉर्म दिल्याचं आम्हाला समजतं.
हम्म
त्यामुळं तुळजापूर शहर व महाराष्ट्रामध्ये तुळजापूर शहराचं नाव लौकिकाला जो आहे तो कुठेतरी डाग लागल्यासारखा वाटत आहे आणि आहे हे सत्य आहे. आणि महाराष्ट्रातील सर्व नेते मंडळींनी सर्व पक्षांनी सांगितलेलं आहे की ड्रग्ज सारख्या प्रकरणामध्ये सर्व पक्ष एकत्र आहेत आणि जनतेच्या या असल्या प्रकाराला म्हणजे जिथं जनतेला यापासून त्रास होतो हे सर्व पक्ष एकत्र आलेले असताना सुद्धा पुन्हा भारतीय जनता पार्टीनं अशा लोकांना उमेदवारी देणं म्हणजे या लोकांना पुन्हा म्हणजे त्यांचा पुढाकार घेणं किंवा त्यांना पुढं करणं हे चुकीचं ठरतं.
जी हम्म धन्यवाद सगळ्या तुमच्या या प्रतिक्रियेसाठी. नागनाथ भाऊ मांझी जे माजी नगरसेवक आहेत ते आपल्याशी बोलत होते. पक्षश्रेष्ठींचा आदेश डावलला गेला आणि राणा पाटलांनी एका ड्रग्ज प्रकरणामध्ये जामिनावर बाहेर असलेल्या आरोपीला उमेदवारी दिली. थेट नगराध्यक्षपदासाठीची उमेदवारी दिली गेली आणि त्याच्यावरून आता जोरदार टीका होतीये. काँग्रेसनं विशेषतः हा मुद्दा उचलून धरलेला आहे. विजय वडेट्टीवार यांनी याच्यावरून खोचक टीका केलेली आहे. महायुतीची वॉशिंग मशीन तर कमालच करते असं वडेट्टीवार यांनी म्हटलेलं आहे. त्यांची एक पोस्ट आपण बघितली. गुन्हेगार पकडायचे की सरकारला उमेदवार द्यायचे असा प्रश्न आता पोलिसांना पडेल असं सुद्धा वडेट्टीवार यांनी म्हटलंय. तुळजापूरमध्ये ड्रग्ज प्रकरणातल्या आरोपीला भाजपनं उमेदवारी दिलेली आहे आणि त्याच्यावरून आता टीका झाली आहे. खरं तर पक्षश्रेष्ठींकडून आदेश वेगळे होते. महंत इच्छागिरी गगनगिरी महाराजांना ही उमेदवारी दिली जावी अशा सूचना होत्या. मात्र तो आदेश डावलून आमदार राणा पाटील आणि जिल्ह्यातल्या इतर नेत्यांनी ड्रग्ज प्रकरणातला मुख्य आरोपी जो सध्या जामिनावर बाहेर आहे विनोद गंगणे याला थेट नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिली आणि त्याच्यावरून आता विरोधकांकडून टीका होतीये.
ठाकरेंच्या शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे आपल्याशी जोडल्या गेल्या, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. सुषमा अंधारेजी, आता आपण बघतोय की ड्रग्ज प्रकरणातला आरोपी आहे जो जामिनावर बाहेर आहे, पण त्याला थेट नगराध्यक्ष पदासाठीची उमेदवारी दिली गेलेली आहे. श्रेष्ठींचा आदेश वेगळा होता पक्षश्रेष्ठींचा, पण तो डावलला गेलाय आणि थेट एका आरोपीला अशा पद्धतीने उमेदवारी दिली आहे.
भाजपकडे राजकीय शुचिता आहे कुठे? तात्विक राजकारण करणारी भाजपा आता इतिहास जमा झालेली आहे. आत्ता जी वर मोदींनी आणि इथे फडणवीसांनी जी भाजपा तयार केलेली आहे ती निव्वळ भौतिकवादी किंबहुना कुठलेही तत्व नसलेली, कणा नसलेली भाजपा आहे.
हम्म.
त्यामुळे त्या भाजपाच्यासाठी धर्म हा पॉलिटिकल मार्केटिंग अजेंड्याचा विषय आहे. धर्म हा श्रद्धेचा विषय नाहीये त्यांच्यासाठी.
हम्म.
तसं असतं तर त्यांना कळलं असतं की या ड्रग्जमुळे ज्या पोरांची आयुष्य उद्ध्वस्त होणार आहे त्यातली बहुतांश पोरं ही मुस्लिम हिंदू पोरं आहेत आणि अशा हिंदू पोरांचं, हिंदू कुटुंबांचं आयुष्य उद्ध्वस्त करणारा माणूस जर भाजपा आपला पक्षाचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार म्हणून घेणार असेल तर भाजपाचं राजकारण कोणत्या विध्वंसाच्या दिशेने जात आहे हे पुन्हा एकदा स्पष्ट होतं.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. अ, सुषमाताई, आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तिकडे Nanded मध्ये सुद्धा एकाच घरातल्या सहा जणांना उमेदवारी दिलेली आहे भाजपनं, त्याच्यावरून सुद्धा टीका होते, कारण घराणेशाही नको असं भाजप नेहमी सांगतं, पण इथे प्रत्यक्षात मात्र एकाच घरातल्या सहा जणांना उमेदवारी दिली आहे.
मी आत्ता जे म्हटलं ना ताई की भाजपाचे कथनी आणि करणीमध्ये फरक आहे.
हम्म. हम्म.
त्यांचे खायचे दात आणि दाखवायचे दात अत्यंत वेगळे आहेत. आपण जरी म्हटलं की घराणेशाहीला विरोध करण्यासाठी, परंतु आत्ता जर भाजपने दिलेल्या सगळ्या उमेदवाऱ्या बघितल्या तर त्या सगळ्या बाप, चुलता, पुतण्या, भावजई, काका, मामी, वहिनी अशा आहेत.
हम्म.
एकाच कुटुंबामध्ये सहा उमेदवाऱ्या जेव्हा दिल्या जातात तेव्हा मला वाटतंय माधव भंडारी सारख्या लोकांनी, केशव उपाध्ये सारख्या लोकांनी, या लोकांनी सगळ्यांनी विचार करावा की तुमचा अख्खा जन्म हा फक्त आणि फक्त सतरंजा टाकण्यासाठी झालेला आहे.
बरं सुषमाताई, धन्यवाद, तुम्ही pudhari न्यूजशी सविस्तरपणे बोललात, आपली प्रतिक्रिया दिली यासाठी.